आज माझा जेवणाचा बेत थोडासा वेगळा आहे. खूप सिंपल आहे, साधा आहे, चटपटी आहे नाही, परंतु इतका हलका आहे का काही विचारू नका. अतिशय पौष्टिक असा आज मी पूर्ण डिश केलेली आहे. इथे मी घोळीची भाजी घेतलेली आहे. आता आमच्याकडे याला घोळ अशी भाजी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? छान तोडून घ्यायची आपल्याला, नंतर पाण्याने धुवून घ्यायची आणि त्याची आपल्याला बारीक बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आता भाजीला मुळीच नव्हतं माझ्याकडे, फक्त हीच भाजी होती. मग दोन तीन कडधान्य घेतले, मसुरीची डाळ, चण्याची डाळ घेतली आणि मुगाची डाळ. तुरीची डाळ फार कमी होती, ॲक्च्युली संपलीच होती, म्हणून मी तुरीची थोडीशी डाळ घेतली. चार डाळी मिळून छान आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचं आहे. दोन पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं, कोणत्याही डाळी राहो. आणि नंतर काय करायचं, त्यामध्ये आपल्याला ही घोळीची भाजी टाकायची. एक टमाटर टाकलेला आहे आणि ह्या घोळीच्या भाजीमध्ये आंबा नक्की टाका. आंबा टाकल्याने टेस्ट खूप छान येते. थोडासा आंबा टाकायचा. आता मला कुकरच लावायचा होता म्हणून एका भांड्यामध्ये तांदूळ घेतलेले आहे, त्यालासुद्धा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. कुकरमध्ये पाणी टाकायचं, खाली आपल्याला डाळ ठेवायची आहे आणि त्यावर प्लेट ठेवून वरती आपल्याला भात मांडायचा आहे. इथे कुकरची पूर्ण तयारी झालेली आहे आणि कुकरचं झाकण लावायचं, गॅसवर ठेवून आपल्याला चार शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता त्याच्यासाठी मी छान तुम्हाला पहाडी असं रायता करून दाखवणार आहे काकडीचं. हिरवी कंच काकडी, कोवळी अशी काकडी घ्यायची आपल्याला, त्याची साल काढायची नाही आणि आपल्याला किसून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी काढून घ्यायचं, म्हणून मी काढून घ्यायचं आणि दुसऱ्या भांड्यामध्ये ती काकडीचा किस टाकायचा आणि त्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी आपल्याला दही टाकायचं आहे. दही टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यासाठी एक मसाला तयार करायचा आपल्याला. आठ ते दहा थोडेसे लसण पाकळ्या घेतलेल्या आहे, मिरच्या घ्यायच्या आपल्याला, तुम्हाला आवश्यक वाटेल तेवढ्या, आणि कोथिंबीर टाकायचं आणि जिरं टाकायचं. याचं आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. त्यामधला थोडासा मी कूट याच्यामध्ये टाकलेला आहे आणि थोडंसं साखर टाकायची आणि मिक्स करायचं. मीठ मात्र थोड्या वेळाने टाकायचं, जेव्हा तुम्हाला जेवायचं असेल त्यावेळेला तुम्ही मीठ टाकू शकता. हळद, तिखट टाकायचं आपल्याला आणि थोडंसं मीठ टाकायचं. आता टेस्ट येण्यासाठी त्याच्यासाठी तडका मारायचा आपल्याला, तेल टाकायचं, मोहरी जिरं टाकून आपल्याला तडका मारून घ्यायचा आहे. ही झाली आपली काकडीची रायता.
आता कुकर थंड झालेला आहे, वरणसुद्धा छान शिजलेलं आहे, पूर्ण डाळी शिजलेलं आहे. कढईमध्ये तेल टाकायचं, मोहरी जिरं आपल्याला टाकायचं आणि थोडंसं वाटण टाकायचं. जे आता आपण केलं होतं तेच वाटण टाकायचं आणि तेलावर छान असं परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हळद, तिखट, कांदा मसाला सगळं टाकायचं आपल्याला आणि नंतर घोटलेलं वरण टाकायचं आणि शेवट मीठ टाकायचं. असं झक्कास असं वरण होतं हे, काही विचारू नका. त्याच्यासोबत बाज त्याच्यासोबत तुम्ही बाजरीची भाकर खा किंवा ज्वारीची भाकर खा, कशाची भाकर जरी केली तरी हे छान लागते. परंतु मी इथे ज्वारीची भाकर केलेली आहे किंवा तुम्ही पोळ्यासुद्धा करू शकता. म्हणून तुम्हाला सांगितलं ना, आजचं माझं जेवण फार साधं आणि सिंपल आहे आणि हलकं असं आहार आहे. मस्त गरम गरम भाकरी आणि वरून वरण असा बेत तुम्ही एखाद्या वेळेस ठरवा, खूप छान होते असं जेवण. एखाद्या वेळेस उन्हाळ्यामध्ये कसं हलकं फुलकं जेवण आपण जेवायला हवं आणि त्यासोबत छान दाल तडका, वरण, रायता आणि भाकर आणि त्याच्यासोबत मी भात ठेवलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर तुम्ही लाईक करा किंवा आपल्या मित्रमंडळींना तुम्ही शेअर करू शकता. खूप सिंपल पद्धतीची आजची रेसिपी आहे आणि माझ्या सगळ्या रेसिपी खूप सिंपल आणि साध्या असतात, ज्या आपल्या घरी असतात ना त्याच्यापासूनच मी सहसा बनवत असते व्हिडिओ. चला आता अशाच एका छान व्हिडिओसोबत आपण परत भेटू. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका.